तुम्ही टेक्निकल लोक असतात.
तुम्हाला
तिथं जो होता मग त्यामध्ये काही आता मी पाहिलं की दोन वर्ष झाले जर आपले तेरा मंजूर.
काय लागतो त्याला? किमान त्या सब सेंटरमध्ये सीएचओ असते, त्या सीएचओ आहे ना, मग तिथं कर ना.
मग सब सेंटरमध्ये हवा म्हणून राहिले ना, पीएचसी ला नाही न्यायचे
सब सेंटरमध्ये म्हणतो ना मी, पीएस सेंटर दिलेले आहे. बॉडी नाही आहे. साहेबांचा अं, ठराव घेतला हे अमोल.
हे आहेत आपले जवकर साहेब सांगा, डेप्टी इंजिनियर ते होते.
ते काम करायचं.
पाचशे स्क्वेअर फूटचं असं काही सगळीकडे भेटत आहे. पाचशे स्क्वेअर फूट तर मेकरला पण.
तयार आहे हो. तुम्ही पण सांगा आणि तुमच्या इथलं बांधकामचं कोण बघतं ते सांगा.
असं कसे तुम्ही लोक काम करता? रेटिंग मध्ये किती नंबरवर आहे आपला जिल्हा?
जानेवारी चौतीसवा नंबर होता तो, त्याच्यानंतर.
तिथलं बांधकाम पूर्ण झाले, परंतु हँडओव्हर झालं नाही किंवा तिथं कार्यान्वित अजून सुरू झालेलं नाही, हे ते सांगा.
हे मा- मागच्या एक दीड वर्षापूर्वी नव्यानं मंजूर झालेले दवाखाने आहेत. याच्यामध्ये अजून वाढ झालेली आहे. नागरी आरोग्य.
बिलकुल आम्ही डिटेल आढावा या ठिकाणी घेतला. बऱ्याचशा जागा रिक्त आहेत. त्याच्यामध्ये काही ज्या जागा असतात त्या स्टेट गव्हर्नमेंटच्या लेवलवर त्या ठिकाणी भरल्या जातात. काही जागा आरोग्य विभागाकडून आहेत, काही ग्रामविकास विभागाकडून आहेत आणि काही आमच्या एन एच एमच्या जागा आहेत. एन एच एम म्हणजे केंद्र सरकार त्याच्यामध्ये सिक्स्टी पर्सेंट निधी आम्ही त्याला देतो आणि त्या एन एच एमच्या जागा शंभर टक्के भरण्याच्या बाबतीमध्ये निर्देश दिलेत. अं, मला वाटते त्याचं टेंडरिंग सुद्धा झालेलं आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी ठरवलं की ज्या ठिकाणी ॲडव्हर्टाईज काढूनही अं, आपल्याला डॉक्टर्स वगैरे काही मिळत नाही, तर त्याचं आपण जसं अं, त्याचं तुम्ही अं, त्याला आपण काय म्हटलं होतं, वेळेवर तुम्ही त्यांना बोलवून अं, तिथल्या तिथंच त्यांना तिथे ऑर्डर आपण हा हो, ऑन कॉलवर ऑन कॉलवर सुद्धा द्या, पण एन एच एमची एकही जागा रिक्त ठेवू नका, अशा प्रकारच्या सूचना दिल्या.
On call basis, on call basis.